नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. दोन डिसेंबर रोजी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत आणि तीन डिसेंबर रोजी मतमोजणी असणार आहे. याच पार्श्वभूमीवरती बदलापूर शहरातील नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार यांच्या मुलाखती आपण आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून घेत आहोत, जेणेकरून बदलापूरकरांना यंदाच्या वर्षी विकासाच्या दृष्टिकोनातून कसा नगरसेवक हवा आहे, त्या नगरसेवकाचे शिक्षण काय आहे, त्यांनी यापूर्वी काय कामं केलेली आहेत किंवा विकासाच्या दृष्टिकोनातून ते इथून पुढे काय कामं करणार आहेत, याचा एक आढावा म्हणून आपण आज ही मुलाखत जी आहे तुमच्या पुढे सादर करणार आहोत. आपण आता प्रभाग क्रमांक बारा ब म्हणजेच गावदेवी कुळगाव या या परिसरामधील जे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून यंदाच्या वर्षी नगरसेवक पदासाठी उमेदवारी लढवत आहेत, तेच म्हणजे स्वप्निल राजे विष्णू शिंदे. सध्याचे जे आहेत ते युवासेना शहर प्रमुख, बदलापूरचे युवासेना शहर प्रमुख म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. तुमचे काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला, कारण आपण थेट लाईव्ह मध्ये प्रश्न विचारणार आहोत, जेणेकरून तुमचे काही प्रश्न असतील तर ते आज तुम्हाला त्याची उत्तरं मिळणार आहे. सर, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे आपले बदलापूर वृत्तवाहिनीमध्ये.
नमस्कार. तुमच्या माध्यमातून ऐकत असलेले मतदार बदलापूरकर या सगळ्यांना जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम जे आहे दर्शकांना, जसं की तुम्ही नगरसेवक पदासाठी अधिकृत उमेदवार आहात प्रभाग क्रमांक बारा ब मधून, तर तुमची जी आहे एक ओळख दर्शकांना जाणून घ्यायला आवडेल, शिक्षण आणि कौटुंबिक माहिती.
कौटुंबिक माहिती, मी आईबाबांसोबत राहतो. माझ्या माझी बायको मिसेस आणि मला एक छोटा मुलगा आहे पाच वर्षाचा. ही माझी कौटुंबिक ओळख. माझं शिक्षण बी कॉमपर्यंत झालेलं आहे. सिव्हिल रिलेटेड वर्क करतो मी, म्हणजे माझा व्यवसाय आहे स्वतःचा. त्याच्यातून जो मला वेळ मिळतो किंवा त्याच्या व्यतिरिक्त जो मला वेळ मिळतो त्या वेळात मी समाजकार्य करत असतो. जवळजवळ दोन हजार सोळापासून मी शिवसेना शाखा प्रमुख होतो याच वॉर्डाचा. आता जवळजवळ नऊ वर्ष व्हायला आली त्या गोष्टीला, हा नऊ वर्ष होतील. त्या माध्यमातून कामं चालूच होती. कोविड आला, कोविडच्या अगोदर इलेक्शन लागणार होते, पण ते कालांतराने काही यांनी पुढे गेले. ओबीसी आरक्षणाचा जो विषय होता, त्याच्यानंतर कोविडमुळे दोन वर्ष इलेक्शन झाली नाही. ती होता होता आता प्रशासन उठून आता कुठे निवडणुका लागतायत.
बरोबर
तर त्याच्यानंतर मध्ये भरपूरशा घडामोडी झाल्या. एका शिवसेनेचे दोन भाग झाले. आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा एक वेगळा पक्ष आहे आणि जी सध्या निवडणूक आयोगाने जी शिवसेना केली तो एक वेगळा घटक भाग आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे भरपूरशा गोष्टी झाल्या. काही माणसं दुरावली, काही माणसं सोबत आली नवीन. अशा गोष्टी असताना मला माझ्या पक्षाने मला उमेदवारी दिली की बारा ब मधून तुला निवडणूक लढवायची आहे. त्यासाठी मी सामोरा जातोय आता.
किती वर्षापासून या क्षेत्रामध्ये आहात? राजकीय प्रवास कधीपासून सुरू झाला आहे?
तसं म्हणाल तर अगदी कॉलेज जीवनापासून राजकीय प्रवास सुरू झाला आहे. म्हणजे मी जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा भारतीय विद्यार्थी सेना होती शिवसेनेची.
तिचा सभासद होतो. त्याच्यानंतर भारतीय विद्यार्थी सेना बंद होऊन तिला युवा सेना म्हणून आदित्य साहेबांच्या याच्याखाली युवा सेना चालू झाली. पण त्याच्यानंतर थोडंसं शिक्षण आणि नोकरी होत असल्यामुळं थोडासा सक्रिय होतो, पण तसा कुठेतरी प्लॅटफॉर्मवरती येऊन लोकांच्या समोर असणं असं नव्हतं. मतदान आलं, इलेक्शन आलं की प्रचार करा, या सगळ्या गोष्टीत होतो. काही कोणाची कामं असतील ती करा, पण असा सक्रिय सहभाग नव्हता. दोन हजार सोळापासून अगदी सक्रिय सहभाग आहे. आता वेळ सुद्धा असतो, तेवढं शिक्षण सुद्धा झालंय की आता बाकीच्या गोष्टी समजायला लागल्या, तेव्हापासून राजकारणात आहेच.
दादा, पक्षापासून जे आहे पक्षाशी एकनिष्ठ आहात का, की कधी विचार आला पक्ष प्रवेश केला या पक्षातून त्या पक्षात? आम्हाला तरी माहिती आहे की तुम्ही गेल्या कित्येक वर्षापासून याच पक्षासोबत एकनिष्ठ आहात, पण कधी असा काही विचार आला का?
असा विचार कधी आला नाही आणि येणार सुद्धा नाही. फक्त असंच जेव्हा या शिवसेनेचे दोन भाग होत होते तेव्हा मी घरी माझ्या बाबांना विचारलं होतं की बाबा मी जाऊ का? मी मस्करीत विचारलं होतं असं, तर मला माझ्या बाबांचं एक उत्तर होतं, तू सध्या माझ्या घरात राहतोस, तुला जर दुसरा काय निर्णय घ्यायचा असेल तर तू तुझ्या पैशाचं घर घे आणि तुला जे करायचं ते कर. म्हणजे आमचे संस्कार इथपासून आहेत. बाबा शिक्षक संघटनेचं काम करायचे, माझे वडील शिक्षक होते, त्याच्या अगोदर माझे आजोबा मिल मजदूर होते. तेव्हापासून जो शिवसेनेचा प्रवास चालू झाला हा पिढ्यानपिढ्या आजपर्यंत माझ्यापर्यंत आहे. माझा साडेपाच वर्षाचा मुलगा येतो इथे ऑफिसमध्ये आणि सगळ्यांना बोलतो जय महाराष्ट्र. म्हणजे ते पहिल्यापासून रक्तातच आहे की शिवसेना आहे की शिवसेना, दुसरा कोणताही विचार नाही, दुसरीकडे कुठे जाणार नाही. एक वेळ राजकारण सोडेन, घरी बसेन, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबत सदैव असेल.
सर्वात महत्वाचा आपला जो प्रश्न असतो बदलापूरकरांनो, मुलाखत सुरुवात करण्याच्या आधीच, की जो व्यक्ती पक्षाशी एकनिष्ठ नाही राहू शकत तो व्यक्ती खरं बदलापूरकरांशी एकनिष्ठ राहील का, असा आपला प्रश्न असतो. आणि त्याच प्रश्नाचं उत्तर जे आहे तुम्हाला आता या ठिकाणी मिळाले असेल. जसं की स्वप्नील राजे शिंदे यांनी आपल्याला सांगितलं की पक्षाशी ते एकनिष्ठ आहेत. गेल्या इतक्या वर्षांपासून जे आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षांमध्ये ते जे आहेत काम करतायत आणि इथून पुढे देखील काही संधी आली तरी सुद्धा ह्याच पक्षासोबत ते एकनिष्ठ राहणार आहेत. आता वळूया आपल्या महत्वाच्या काही प्रश्नांकडे. सर, प्रभाग क्रमांक बारा ब गावदेवी हा परिसर येतो, काय वाटतं या परिसरामध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून दुसरे जे पक्ष आहेत त्यांची सत्ता आहे आणि जी कामं व्हायला पाहिजे होती विकासाची, असं वाटतं का की ती कामं झालेली आहेत असं?
नाही, इथं भरपूरशी कामं होण्यासारखी होती, त्यांना सुद्धा करणं शक्य होतं आणि ती व्हायला पाहिजे होती, ती नाही झाली. तशी खूप सारी कामं झालीच सुद्धा, म्हणजे अगदीच कोणाला तरी नाव ठेवायचं म्हणून किंवा विरोधाला विरोध करायचा असं नाही, कामं झाली पण जी व्हायला पाहिजे होती ती कामं नाही झाली. आज लोकांच्या मूलभूत गरजा आहे. या प्रभागात सगळ्यात ज्वलंत प्रश्न कुठचा असेल तर पाणी आणि लाईट. आज आनंदनगर फीडर तुम्ही ऐकलं असेल, महावितरणचा एक मेसेज येतो की आनंदनगर फीडरचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि लाईट गेला. लाईटचे लपंडाव चालू आहेत. आता परीक्षांचे सीझन येत आहेत, दहावी बारावी स्पर्धा परीक्षा किंवा जी शेवटच्या वर्षाला शिकणारी विद्यार्थी आहेत किंवा काही जण आता ऑनलाईन कोर्सेस करतात, हे घरात बसून अभ्यास करतात, यांच्यासाठी लाईट हा खूप अगदी महत्त्वाचा विषय झालेला आहे.
बरोबर.
दिवसातून दोन वेळा लाईट जाते. आता तुम्ही आलाच होता तेव्हाच लाईट गेली होती, तुम्ही आल याच परिसरात जाते.
हो, सर्वात जास्त लाईट याच परिसरात याच परिसरात
हां बरं, इथे आकडे टाकून वीज चोरीचं प्रमाण नाही आहे, इथं राहणाऱ्या लोकांचं वीज भरण्याचं प्रमाण आहे. आमच्या बाजूला महावितरणचं ऑफिस आहे, तरी पण हे प्रकार रोजचे आहेत. जून महिना आला की यांना झाडं तोडायची आठवण होते. जानेवारी टू जून हे झोपलेले असतात, यांना परमिशन मिळत नाही. कित्येक प्रकार आहेत. अंडरग्राऊंड लाईन कुठे नसेल, पोलच्या खालची कामं चालू होतात, म्हणजे नाहक त्रासच आहे त्यांचा. या समस्या आहेतच. पाण्याची समस्या आहे इथं सुद्धा. इथं पाणी लिमिटेड वेळात येतं, काही ठिकाणी येतं, काही ठिकाणी नाही येत, काही ठिकाणी एक दिवस आड करून येतं, काही ठिकाणी दोन दिवस आड करून येतं. ह्या या सगळ्या गोष्टींवरती काम व्हायला पाहिजे होतं. मागच्या पाच वर्षात तर निवडणूक लागलीच नाही. दोन हजार पंधराला निवडणूक लागली होती, त्यानंतर आज दोन हजार पंचवीसला निवडणूक लागते, ती पण वर्षाच्या सरत्या शेवटी डिसेंबर महिन्यात. म्हणजे दहा वर्ष त्या लोकांना या गोष्टी ज्या सुधारायला पाहिजे होत्या त्या तितक्याशा प्रमाणात नाही सुधारल्या ना.
वाटतं का की जर बदलापूरकरांनी तुम्हाला संधी दिली तर तुम्ही ह्या संधीचं सोनं करणार आहात किंवा या ज्या मूलभूत सुविधा बदलापूरकरांना मिळायला पाहिजे होत्या प्रभाग क्रमांक बारा ब मध्ये, तर त्या मिळ तुमच्याद्वारे मिळवून मिळतील असं?
मला ह्याच गोष्टी करायच्या आहेत, म्हणून माझा वचननामा सुद्धा मी तुम्हाला दिला आहे. मला दुसऱ्या कोणती गोष्टी करायच्या नाहीत. मला स्वतःला कॉन्ट्रॅक्टर व्हायचं नाही. माझा स्वतःचा छोटासा व्यवसाय, मी त्यातून सुखी समाधानी आहे. मला जेवढी कामं लोकांसाठी करता येतील ह्या प्रभागात, पाणी असो, लाईट असो किंवा इतर ज्या प्रभागातील ज्येष्ठ नागरिक असो, तरुण वर्ग असो, खेळाडू असो, छोटी मुलं असो, यांच्यासाठी जितक्या गोष्टी करता येतील, माझं विजन तेच आहे की मला याच गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. मी इथून पुढची जर मी नगरसेवक झालो तर इथून पुढची पाचीच्या पाची वर्ष या लोकांसाठी या शाखेत अवेलेबल असेन. इथे नसेन शेवटच्या दोन महिन्यात येऊन कार्यालय उघडायचं किंवा नुसते फोटो काढायचे, बॅनर लावायचे, हे मला जमणार नाही. मी पुढची पाचही वर्ष या लोकांसाठी दिवस रात्र जे ते ज्या वेळेला बोलवतील त्या वेळेला त्यांच्यासाठी मी अवेलेबल असेन.
नक्कीच आपण जर बघत असाल तर प्रभाग क्रमांक बारा ब मध्ये जे आहे आपल्याला यंदाच्या वर्षी एक नवीन युवा चेहरा जो आहे बघायला मिळतो आहे. मग बदलापूरकर यंदाच्या वेळेस बदलापूरकरांना बदल हवा आहे का, नवीन चेहऱ्यांना संधी देतील की जे काही माजी असतील त्यांना संधी देतील? आपण जर बघत असाल तर बदलापूर मध्ये जे आहेत अनेक नवीन चेहरे देखील आपल्याला बघायला मिळत आहेत, परंतु काही ठराविक नवीन चेहरे असे आहेत जे युवा आहेत आणि त्यांच्यामध्ये विकासाची दृष्टी जी आहे आपल्याला बघायला मिळते. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटच्या माध्यमातून एकोणपन्नास उमेदवार जे आहेत आपल्याला उभे राहिलेले बघायला मिळत आहेत. खरं तर ही कुठेतरी टक्कर आहे भाजपा आणि शिवसेनासाठी असं म्हणायला हरकत नाही. याच प्रभागातून आपण जर बघत असाल तर राजेश शर्मा जे की भाजपाच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहेत आणि दुसरे आहेत अजून आपले ते म्हणजे स्वप्नील राजे शिंदे आणि अजून एक जे आहे ते देखील उमेदवार प्रभाग क्रमांक ब मधूनच निवडणूक लढवताना मिळत आहेत. दादा, काय वाटतं, यांना काही आव्हान वाटतायत का हे तुम्हाला?
नाही मॅडम, मी मागच्या वेळेला सुद्धा बोललो होतो, आव्हान नक्कीच आहे. आज त्यांचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. त्यांची पाच पाच वर्षाची नगरसेवक पदाची त्यांनी त्यांचा कार्यकाळ भूषवलेला आहे आणि आता दोन हजार पंधरा पासून म्हणाल तर दहा वर्षाचा नगरसेवकांनी काळ भूषवलाय. त्यांना दहा वर्षाचा टर्म मिळाला असं आपण समजू, कारण निवडणुकात लागल्या नाहीत.
बरोबर
त्यांनी त्यां माझं विजन आहे की मला त्यांच्यावरती टीका करून किंवा त्यांनी न केलेल्या गोष्टी दाखवून मला मोठं नाही व्हायचं, मला माझ्या कामातून मोठं व्हायचं. त्यांनी जे केलं ते त्यांच्यापर्यंत, जे मी करणार आहे हे आजपासून माझं विजन वेगळं असेल. त्यांच्या वेळेला ज्या गोष्टी होत्या त्या त्यांच्या त्यांच्या काळानुसार बदलत झाल्या. आजला जसं काळ मॉडर्न होत चाललाय, आपण सगळे वेगळे होत. आज नगरपालिकेची इमारत आपली नव नवीन झाली नगर परिषदेची, मग नगर परिषद येणारा नवीन चेहरा नवीन का असू नये?
बरोबर
जरी त्यांच्याकडे अनुभव खूप असेल माझ्यापेक्षा, तरी त्यांच्या अनुभवाच्या जोरावरती ते अजून किती वर्ष त्यांना संधी द्यायची ना? जर नवीन लोकांना, आमच्यासारख्या तरुणांना अनुभव मिळणारच नसेल त्या गोष्टीचा, तर आम्ही आमच्या ज्या डोक्यातील संकल्पना आहेत, ज्या चांगल्या असतील वाईट असतील, जर आमचं चुकत असेल काही, तर मी नगरसेवक झाल्यावर मी त्यांना सुद्धा विचारायला जाईन की मला नक्कीच मदत करा की तुम्ही पाच वर्ष नगरसेवक होतात, की मला एखादी गोष्ट नवीन करायची आहे, मला तुमचं मार्गदर्शन द्या.
नक्की
मला त्याच्यात कोणताही कमीपणा वाटणार नाही की ते दुसऱ्या पक्षाचे आहेत किंवा मी त्यांना हरवून नगरसेवक झालोय, मला काही वाटणार नाही. मी जाईन त्या दोघांकडे सुद्धा की दादा मला सांगा, मला मदत करा, असा असा विषय. कारण इलेक्शन तीन तारखेपर्यंत असतं. आज आम्ही दोन तारखेपर्यंत एकामेकाच्या विरोधात प्रचार करू, एकामेकाच्या विरोधात रॅलीज काढू, लोकांना आव्हान करू, मलाच द्या मलाच द्या. तीन तारखेला निकाल लागला, कोणाची तरी सत्ता येईल, कोणतरी तिथे सभासद म्हणून जाऊन बसेल, त्याच्यानंतर तो कुठच्या एका पक्षात राहणार नाहीये ना.
बरोबर
मी इथं असलेल्या आठ हजार पाचशे लोकांचं नेतृत्व करायला तिथे जाणार आहे. तर आठ हजार पाचशे म्हणजे काय सगळेच लोक मला मतदान करणार नाहीयेत, पण मी आठ हजार पाचशे जणांचं नेतृत्व करण्यासाठी पुढे गेलो तर मला सगळ्यांना समान मान द्यावा लागेल की मग तो माझा आहे म्हणून त्याला पहिलं प्राधान्य आणि ते दुसऱ्या विरोधी पक्षाचं त्यांनी काम केलं होतं, मला मदत नाही केली म्हणून त्यांना दुय्यम वागणूक, हे माझ्याकडून होणार नाही.
बरोबर आहे.
मी सगळ्यांसाठी इक्वल असेल. निवडणूक तीन तारखेला संपून जाईल, तीन तारखेनंतर आम्ही पण एकमेकाच्या गळ्यात गळे घालून फिरू. विषय असा आहे की टीका त्यांनी काय केलं, त्यांनी काय करायला पाहिजे होतं हा मुद्दाच नाही आहे. मी तरुण आहे, आज मला संधी दिली माझ्या पक्षाने ह्या प्रभागातून उमेदवारी, तर मी तिथं चांगलं काहीतरी करून दाखवलं पाहिजे. माझ्या लोकांसाठी असेल, इथल्या लोकांसाठी असेल, माझ्या स्वतःसाठी असेल. मी जर पाच वर्षात मी पण असंच बसून राहिलो की मला द्या मी बघेन करेन, असं होणार नाही माझ्याकडून. मी पाच वर्षात जे करायचं ते पाच वर्षात करेन. मी निवडून आलो तर मी पुढच्या टर्नला इलेक्शन सुद्धा लढवणार नाही. मी नवीन चेहऱ्याला संधी देईन. मला त्या खुर्चीला चिकटून बसण्यात काही इंटरेस्ट नाही. नवीन कोणतरी तयार होईल.
फक्त एक नवीन जर संधी मिळाली तर त्या संधीसाठी नक्कीच जे आहे तुम्ही धडपड करणार आहात. कशा पद्धतीने प्रचार हा सुरू आहे?
प्रचार चालू आहे, प्रचार प्रत्येक लोकांच्या भेटीगाठी घेणं चालू आहे. आता माझ्यासाठी हा थोडासा प्रभाग नवीन आहे, कारण सिंगल वॉर्ड इलेक्शन होणार होती म्हणून मी प्रभाग पंचवीस मधूनच तयारी केली होती. आता वॉर्ड रचना झाली, आरक्षण वेगळे झाली, आता पंचवीस आणि सव्वीसच्या मिळून एक प्रभाग झाला.
तर माझ्यासाठी जो जुना सव्वीस आहे, म्हणजे आत्ताचा बाराचा स्टेशन पाडा किंवा गावदेवीचा या साईडचा परिसर, हा माझ्यासाठी नवीन आहे.
बरोबर.
त्यात माझ्यासोबत सह जोडीदार मला कोणी नाही आहे उमेदवार, मी एकटाच आहे पॅनलमध्ये, माझ्या पॅनलमध्ये. त्याच्यामुळे थोड्याशा अडचणी होतात, प्रत्येक ठिकाणी प्रत्यक्ष पोचता येत नाही. पोचायची इच्छा मनापासून असते, पण एखाद्याच्या घरात रात्री एक वाजता मी जाऊ शकत नाही किंवा दुपारी जेवणाच्या वेळेला मी त्याला जेवायला उठवताना जाऊ शकत नाही. पण मला खात्री आहे की इथले लोक मला समजून घेतील, तरुणांना संधी देतील. कारण आज जर त्यांना संधी नाही दिली तर अजून पाच वर्षांनी, परत अजून पाच वर्षांनी तो म्हणेल माझं हे करायचं राहिलंय, मग मलाच परत संधी द्या. तर मी फक्त पाच वर्ष मागतोय इथल्या जनतेकडून, त्यांनी मला पाच वर्ष संधी द्यावी आणि पाच वर्षानंतर त्यांनी स्वतःच सांगावं की तू इलेक्शन लढव किंवा तू इलेक्शन नको लढव.
आपण अनेक अशा मुलाखती घेतल्या, पण आता जर आपण बघत असाल तर एक निखळ व्यक्तिमत्व जे आहे आपल्याला बघायला मिळतंय. अगदी मनाने स्वच्छ आणि कोणावरही चिखलफेक न करता फक्त जर एकदा संधी मिळाली तर बदलापूर शहराचा या प्रभागातील विकास हा नक्कीच निश्चित आहे. विचारधोरणा वेगळी आहे, वेगळं काहीतरी करण्याची फक्त संधी मिळाली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. दादा, पण असं सांगितलं जात आहे की यंदाच्या वर्षीची निवडणूक ही पैशाची निवडणूक आहे. शिवसेना पक्षातून आपण बघत असाल तर बलाढ्य पक्ष आहे शिवसेना, भाजपा, संजय गायकवाड, राजेश शर्मा आपल्या विरोधी म्हणून उभे आहे. असं वाटत नाही का की मतदार कुठेतरी यंदाच्या वेळेस पैशाच्या निवडणुकीमुळे तिकडे झुकला जाईल?
नाही, मला नाही असं वाटत. मतदार सुज्ञ आहे. पैशाची निवडणूक जरी असली तरी तत्वांची सुद्धा निवडणूक आहे. सगळेच लोक पैशाच्या मागे धावणारे नसतात. काही लोकांना तत्व पटतात, काही लोकांना विजन पटतं. ज्यांना पैशाच्या मागे धावायचं असेल ते पाच वर्ष परत जाऊ शकत नाहीत ना एखाद्या माणसाला एखादी गोष्ट ठामपणे कर सांगायला. माझ्याकडे स्वतःकडे पैसे नाही आहेत, मी माझ्या वडिलांच्या घरात राहतो, माझ्याकडे गाडी नाही आहे, माझ्याकडे एक टू व्हीलर आहे, माझ्याकडे फोर व्हीलर होती पण आता सध्या नाही आहे.
किती गाड्या आहेत? फोर व्हीलर किती? बंगलो आहे कसं आहे?
नाही, माझा बंगलो सुद्धा नाही आहे मॅडम. मी बाबांच्या घरी बाबांच्या फ्लॅटमध्ये राहतो. सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे की ज्याला काहीतरी करायची धडपड आहे. तर नक्कीच लोकांनी सहकार्य करावं आणि संधी द्यावी.
सर्वात पहिली काय समस्या सोडवाल या प्रभागातील जर नगरसेवक म्हणून निवडून आला तर?
जर मी नगरसेवक म्हणून निवडून आलो तर या प्रभागात जे आपले फुटपाथ बनलेले आहेत त्याच्यावरती सेफ्टी बॅरिकेड कुठेच नाही आहेत. आज ज्येष्ठ नागरिक असू देत, शाळेची लहान मुलं असू देत, वॉकिंगला जाणारी लोकं असू देत, या प्रभागाच्या बाजूला आदर्श विद्या मंदिर, मराठी शाळा, खाली M J M J international शाळा, इथे जी आर पाटील कॉलेज आणि शाळा, म्हणजे भरपूरसा वर्ग जो आहे की जो शाळा कॉलेज त्यांचे पालक त्यांना घ्यायला येतात, त्यांच्यासाठी रस्ते आहेत. रस्त्याने जाणारी वाहतूक आता इतकी वाढली, हा प्रभाग पंधरा वर्ष अगोदर जसा होता तसा आता राहिलेला नाहीये. वाहतूक वाढली, बिल्डिंग वाढल्या, लोक जनसंपर्क वाढला, जनसमुदाय वाढला, लोकांना चालायला अडचणी होतात, रिक्षा वाढल्या, ट्रॅफिकच्या समस्या वाढल्या. तर पहिले जे आहेत हे रस्त्याच्या बाजूला असलेले फुटपाथ आहेत जे लोकांना चालण्यासाठी आहेत, या सगळ्या पूर्ण प्रभागातील सगळ्या फुटपाथला बॅरिगेटिंग असेल, ते सुसज्ज होतील. तिथे अगदी लाईट रात्री बारा वाजता या, दोन वाजता या, तिथे लाईटची सुविधा असेल, तिथे सीसीटीव्हीज असतील, त्याची ॲक्सेस लोकल पोलीस स्टेशन आणि नगरपालिकेनं करण्यात येईल. या गोष्टी माझ्या सगळ्यात पहिला अजेंडावरचा विषय हा असेल.
तर बदलापूरकरांनो, तुम्ही सुज्ञ आहात. दोन डिसेंबरला नेमकं कोणाला मतदान करायचं यंदाच्या वर्षी तुम्ही आता ही मुलाखत बघितल्यावरती ठरवलंच असेल. प्रभाग क्रमांक बारा ब मधून जर तुम्ही ही मुलाखत बघत असाल तर यंदाच्या वर्षी आम्हाला कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा की तुम्हाला बदल हवा आहे की नेमका दुसरा चेहरा. शेवटचं थोडक्यात काय सांगाल बदलापूरकरांना? दोन डिसेंबरला निवडणुका आहेत, काय बोलाल?
मी दोन डिसेंबरसाठी इतकंच सांगेन, मी स्वतः प्रभाग क्रमांक बारा ब मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मिळवून निवडणूक लढवत आहे. तर मला भरघोस मतांनी विजयी करा. माझ्यासोबतच जेवढे तरुण उमेदवार या रिंगणात असतील, मग ते माझ्या पक्षाचे असतील किंवा दुसऱ्या पक्षाचे असतील, यांना सुद्धा संधी द्या की तो दुसऱ्या पक्षाचा आहे म्हणून तो निवडून नाही आला पाहिजे असं माझं मुळीच म्हणणं नाही. आज तरुणांना संधी दिलीच पाहिजे. मग पक्षवाद आहे ते आमचे इलेक्शन चालू असेपर्यंत नसतात. उद्या नगरपालिकेत बसल्यानंतर आमचा पक्ष हा विषय नसतो. तिथे येणारा सर्वसामान्य माणूस हा प्रत्येकास त्याच्यासाठीच आम्ही तिथे गेलेलो असतो. आम्ही आम्हाला त्यांनीच निवडून दिलंय. मग जेवढे तरुण उमेदवार आहेत त्यांना नक्कीच संधी द्या. जे ज्येष्ठ आहेत, आता नगराध्यक्ष पदाचे सगळेच उमेदवार ज्येष्ठ आहेत, त्यात आमच्या प्रियाताई मला वाटतं सगळ्यात ज्येष्ठ असतील, त्यांना सुद्धा संधी द्या ज्येष्ठत्वाच्या मानाने. पण यावेळेला बदल घडवा. आता बदल नाही घडवणार तर येणाऱ्या साडेतीन चार वर्षात मला वाटतं महानगरपालिकांचे इलेक्शन लागतील. त्याच्यानंतर म्हणजे साडेतीन ते चार वर्षाची संधी आम्हाला कदाचित मिळू शकते की आम्ही काय करू शकतो हे दाखवण्यासाठी. परत निवडणुका लागतील, परत तेवढी तरी संधी द्या.
एवढी तरी संधी द्या.
त्याच्यानंतर ह्या एका प्रभागाचे चार प्रभाग होतील, वॉर्ड मोठे होतील, जवळजवळ बत्तीस तेहतीस हजाराचा एक प्रभाग होईल, त्यात चार नगरसेवक असतील. मग ते आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला खूप अवघड जाईल तेव्हा इलेक्शन लढवणं. आणि तुम्ही म्हणालात मगाशी की पैशाची निवडणूक आहे, तेव्हा तर मला वाटतं त्या किती पैशाचा बाजार होईल हे आता तुम्ही चांगलं सांगू शकता. तुम्ही रोज लोकांशी उठता बसता, तुमचं बोलणं असतं, तुम्ही नक्कीच चांगलं सांगू शकता की आता हीच संधी आहे तरुणांना सामावून घ्यायची. तर माझी तुमच्या मार्फत आणि तुमच्या चॅनल मार्फत एकच विनंती आहे की मला ह्या साडेतीन चार पाच वर्षाचा जो पण काय काय असेल त्याच्यासाठी लोकांनी भरघोस मतांनी संधी द्यावी. मी त्यांचा नगरसेवक म्हणून नव्हे तर त्यांचा नगर नगरसेवेत बसणारा त्यांच्यातला एक प्रतिनिधी म्हणून मला तिथे जायचं आहे. मला बॉसिंग करण्यासाठी किंवा माझ्या पाठी दहा लोक ते दाखवण्यासाठी तिथे बसायचं नाही.
धन्यवाद. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत. यंदाच्या वर्षी बदल हवा आहे का, नवीन चेहरा पाहिजे आहे का, तेही आम्हाला सांगत चला. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.